लॉयन्स क्लबच्या वतीने लाडू वाटप करत साजरा केला आषाढी एकादशीचा उत्सव. संपूर्ण महाराष्ट्रासह देशभरात आषाढी एकादशीचा उत्सव अतिशय हर्षोल्लासात साजरा केला जातो. त्यानिमित्ताने परभणी शहरातील शिवाजी चौकामध्ये विविध शाळेच्या व संघटनेच्या वतीने दिंडी काढण्यात येते. त्याच अनुषंगाने लायन्स क्लब परभणीच्या वतीने लाडू वाटप करण्याचा उपक्रम घेत आषाढी एकादशीचा उत्सव साजरा करण्यात आला. या दिंडीमध्ये सहभागी असणाऱ्या शालेय विद्यार्थ्यांना तसेच इतरही व्यक्तींना लाडू वाटप करण्यात आले. यावेळी लायन्स क्लब प्रिन्सचे अध्यक्ष उल्हास नावेकर, कोषाध्यक्ष महेश बासटवार, संकेत अग्रवाल, डॉक्टर प्रवीण धाडवे, सुरेश बायस, संतोष साखरे, SK विकास, मनोज काबरा यांची उपस्थिती होती.
आज आषाढी एकादशी निमित्त खूप आनंदाचा दिवस आहे. मी लॉयन्स क्लब परभणी प्रिन्सचा अध्यक्ष आहे यावर्षीचा. आम्ही छोटासा इथे लाडू वाटपाचा कार्यक्रम ठेवला आहे. जी परभणीमध्ये आषाढी एकादशीची रॅली निघती, त्यामध्ये सर्वच शाळांचे प्रभात फेरी निघती, लेझिम निघतात, पताके निघतात, सर्वांचे झाकी निघतात व टाळ मृदुंगाच्या नादामध्ये सगळेजण असतात, जयघोषाच्या नादामध्ये सगळेजण असतात. तर आज आम्ही त्या लोकांना छोटासा उपक्रम म्हणून लाडू वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
काय वाटतंय, आज आपल्याला आध्यात्मिक संतांच्या विचारांची किती काळाची गरज आहे?
अध्यात्माची खूप मोठी गरज आहे, कारण लोक इथून पुढे मोबाईल आणि टीव्हीच्या नादामध्ये अध्यात्म विसरत आहेत. तर त्यानिमित्त एकादशीचा हा एवढा मोठा दिवस आहे की याच्यामध्ये कुठलीही जात पात व कोणालाही निमंत्रण नसतं. सगळेजण आवर्जून एकादशीला उपवास पकडतात आणि जयघोषाचा, विठ्ठल घोषाचा नामस्मरण करतात आणि देवाला पूजतात.
प्रिन्सच्या वतीने आज आषाढी एकादशीनिमित्त विद्यार्थ्यांच्या प्रभातफेरी दिंडीमध्ये आज लायन्स क्लबच्या वतीने लाडू वाटपाचा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आला आहे. उपक्रमातील सर्व विद्यार्थ्यांचा उत्साह बघता त्यांच्या उत्साहात, त्यांच्या आनंदात आम्हाला सहभागी होताना आनंद होतो. सर्वांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा.